आज एका महान व्यक्तिमत्वाच्या जयंतीनिमित्त आपण एकत्र आलोय. मी सगळ्यात प्रथम श्रमसैनिक संघटनेचे सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानेन की तुम्ही मला एवढ्या लांबून या महान विभूतीला आदरांजली अर्पण करायला, अभिवादन करायला आणि इथे असलेलं जे हुतात्मा स्मारक आहे, कदाचित म्हणजे माझा अज्ञानाचा भाग असेल तो की मला माहिती नव्हता आणि इथं येऊन माहीत झालं की इथेही इंग्रजांसोबत संघर्ष होऊन माझे आदिवासी क्रांतीवीर हुतात्मा झाले आणि त्या स्मारकाच्या ठिकाणी मला उपस्थित राहण्याची तुम्ही संधी मिळवून दिली, मी तुमचे मनापासून आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे सगळे मान्यवर पाहुणे, माझे मित्र भाजपचे तालुका अध्यक्ष हर्षद भाऊ, मनोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बोरसाहेब, संतोष भाऊ असतील, किशोर भाऊ असतील, माळवी सर असतील, प्रतिभाताई जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्याचबरोबर श्रमसैनिक संघटनेचे ज्यांची आत्ताच नियुक्ती केली अध्यक्ष महोदय आहेत इथे, त्याचबरोबर उपाध्यक्ष चंद्रकांत पारधी असतील, एकनाथ चव्हाण, भाई वांगड, रामचंद्र कवाड, वैष्णवी बर्डे, जयंत माळी, गणपत पुंजारा आणि नंदिनीताई, या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करेन, अभिनंदन करेन की तुमच्यावर एक जबाबदारी आज या सगळ्या मान्यवरांच्या वतीने आणि श्रमसैनिक संघटनेच्या वतीने तुमच्यावर तुमच्या अध्यक्षांनी सुरेश भाऊने दिलेली आहे. तर ही जबाबदारी तुम्ही सक्षमपणे पार पाडण्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. या सगळ्या मान्यवरांच्या वतीने आणि उपस्थितांच्या वतीने तुम्हाला एक चांगलं काम करण्याची संधी मिळाली आणि ती संधीचं तुम्ही सोनं कराल या शुभेच्छा देतो. आज आपण ज्या दिवसासाठी उपस्थित आहोत तो दिवस म्हणजे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरा आणि भांगरे दोन्ही नावाने त्यांचा उल्लेख केला जातो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे एकत्र आलेलो आहोत. ताईंनी आता सांगितलं की त्यांनी कशा प्रकारे इंग्रजांना लढा इंग्रजांविरोधात दिला. मला तुम्हा सगळ्यांना सांगायला अभिमान वाटेल की आपल्याला आपल्या आदिवासी क्रांतिकारकांचा इतिहास दडपला गेला हे सगळ्यांना माहिती आहे. आदिवासी क्रांतिकारकांची पानं इतिहासातून फाडण्यात आली, ती का फाडली किंवा का त्यांना ते वगळावं वाटलं मला माहीत नाही. पण जर इतिहासाचा बारकाईने अभ्यास केला तर ज्या 1857 उठावाची चर्चा आपण आपल्या पुस्तकात शाळेच्या पोरांनी पण वाचला असेल, 1857चं बंड, बरोबर आहे ना? तुम्ही वाचलं असेल ना 1857चा बंड? ते सगळं बंड आणि त्या सगळ्या लढाया झाल्या आणि त्या सगळ्या क्रांतिकारकांचा आम्हाला अभिमान आहे. पण 1857चं ज्याला पहिलं इंग्रजांविरोधातलं बंड बोलतात, तर या बंडाच्या आधी 1825-26 मध्येच या माणसाने एक मोठं बंड उभारलं. म्हणजे 1857च्या बंडाच्या आधी इंग्रजांच्या विरोधात पहिल्यांदा बंड पुकारणार जर कुणी असेल तर तो आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरा आहे. ते मला इथं सांगायला अभिमान वाटतो, लक्षात घ्या.
इतिहासाची पानं चाळल्यावर आपल्या लक्षात येत आहे, म्हणजे काही कालांतराने बोरसाहेब, काही अभ्यासकांनी अभ्यास केला आदिवासी इतिहासाचा, की आदिवासी क्रांतिकारकांची नावं इतिहासातून लुप्त आहेत. पालघरमध्ये हे स्मारक आहे, म्हणजे याचा अर्थ तिथेही तीन आदिवासींना मृत्युमुखी पडायला लागलं होतं गोळ्या घालायला घातल्या इंग्रजांनी. पण ही गोष्ट इतिहासातून का वगळण्यात आली? राघोजी भांगरांचा जर इतिहासाचा अभ्यास केला तर बाडगीची माची, तुम्ही शब्द कधी ऐकलाय की नाही मला माहीत नाही, पण बाडगीची माची हा त्यांचं एक ठिकाण होतं. सह्याद्रीच्या पर्वतांच्या पर्वतरांगांमध्ये या बंडखोरांना आणि या क्रांतिकारकांना लढण्यासाठी, लपण्यासाठी किंवा तिथे त्यांना भूमिगत होण्यासाठी जे ठिकाण, या बाडगीच्या माचीपासून त्यांनी सुरुवात केली. आणि राघोजी भांगरांनी जेव्हा बंड पुकारलं तेव्हा फक्त इंग्रजांविरोधात बंड नाही पुकारलं, तर इंग्रजांच्या सोबतच त्या काळचे भारतीय, त्या काळचे व्यापारी, त्या काळचे सावकार कशा प्रकारे तिथल्या आदिवासींची पिळवणूक करतात, आदिवासींसोबत इतर गरिबांचीही पिळवणूक कशी करतात, त्यांच्याकडनं कसा सावकारी कर वसूल करतात, त्यांना त्यांच्या गरजेला व्याजाने दिलेले पैसे वसूल करण्यासाठी महिलांवर कसे अत्याचार करतात, हे राघोजी भांगरांना सहन झालं नाही. अनेकांना माहिती नसेल, पण राघोजी भांगरा हे त्या काळच्या जव्हार संस्थान, म्हणजे आपल्या जव्हारचे जे मुगडे राजे होते त्यांचं संस्थानाची कारकीर्द ती नगरपर्यंत पोहोचली होती, म्हणजे त्यांच्या अखत्यारीत तो प्रदेश होता आणि त्या काळात त्यांना सरकारी नोकरी मिळाली. म्हणजे आता आपल्याला सरकारी नोकरी मिळत नाही, किती ओळख असली तरी नोकऱ्या संपल्या. पण राघोजी भांगरांना त्या काळामध्ये सरकारी नोकरी मिळाली, पण त्यांनी नोकरीची चिंता नाही केली. त्यांचं भलं झालं असतं, त्यांचं पोट भरलं असतं, त्यांच्या कुटुंबाचं पोट भरलं असतं, पण समाज अत्याचार सहन करतो आणि समाजावर होणारा अत्याचार मी सहन करणार नाही. आता मला आनंद वाटतो, भोर साहेब इथं बसलेत आपल्याला शुभेच्छा द्यायला, माझे मित्र पोटे साहेब तिथं किंवा सगळे पोलीस आपल्या कार्यक्रमामध्ये आले, राघोजी भांगरा यांना अभिवादन करायला आले, तुम्हाला शुभेच्छा द्यायला आले. त्या काळामध्ये पोलीस आपले नव्हते, हे पोलीस आपल्यासाठी आहेत किंवा हे जनतेचे पोलीस म्हणून यांना आपण बघितलं किंवा त्यांची निर्मिती आहे, त्यांची नियुक्ती आहे. पण त्या काळातले पोलीस फक्त इंग्रज सत्तेचं रक्षण करण्यासाठी आणि इंग्रजांविरोधात होणारे बंड चिरडण्यासाठी निर्माण केले होते. आणि त्यातलाच एक पोलीस होता अमृतराव कुलकर्णी, इतिहासात नाव आहे. आणि त्यांनी जेव्हा राघोजी भांगरांच्या वडिलांवर दरोड्याचा आरोप टाकला, राघोजी भांगरांना आरोपी सिद्ध केला आणि वेगवेगळ्या प्रकारे एखादा आरोपी सापडत नाही म्हणून त्याच्या कुटुंबाला, त्यातल्या महिलांवर अत्याचार करायचे, त्यांच्या महिलांना त्यांचे छळ करायचे. ही घटना घडल्यानंतर राघोजी भांगरांनी त्या काळामध्ये त्या इंग्रजांची गुलामी करणाऱ्या त्या पोलीस अधिकाऱ्याचं मुंडकं छाटलं. त्या काळामध्ये 5000 रुपये बक्षीस या माणसावर लावलं होतं. मला वाटतं आता त्या बक्षिसाची किंमत 50 लाख रुपये, 5 कोटी रुपये असेल, पाच जास्त, म्हणजे इथे हिशोब नाही त्या पैशाला. विचार करा त्या माणसाची ख्याती किती होती. अनेक क्रांतिकारक झाले, त्या सगळ्या क्रांतिकारकांचा आम्हाला अभिमान आहे.
म्हणजे 13 वर्षाच्या शिरीष कुमार सकट भगतसिंग, राजगुरू, सुखदेव सगळ्यांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली. त्याचबरोबर राघोजी भांगरा, तंट्या मामा भील असेल, नाग्या कातकरी असेल, त्या सगळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन नवा देश आणि आमचा स्वतःचा स्वतंत्र देश निर्माण व्हावा म्हणून लढाया केल्या. प्रत्येक क्रांतिकारकाचा तुम्ही लक्षात घ्या, इतिहास वाचला कळेल तुम्हाला का त्या त्या जिल्ह्यामध्येच आहेत त्याची कारकीर्द आपल्या लक्षात आली. राघोजी भांगरा एकमेव क्रांतिकारक आपल्याला आढळेल इतिहासामध्ये की 7 जिल्ह्यांमध्ये त्याच्या गॅजेटमध्ये रेकॉर्ड सापडतो. जर तुम्ही इतिहास चाळला आणि गव्हर्नमेंटचे गॅजेट रेकॉर्ड, ज्याच्यावर गव्हर्नमेंटच्या इतिहासाचा पुरावा असतो, 7 जिल्ह्यामध्ये राघोजी भांगरांचं अस्तित्व असल्याचा पुरावा सापडतो. एक आदिवासी क्रांतिकारक, पण त्याने 7 जिल्हे पादाक्रांत केले. नगरमध्ये, पुण्यामध्ये, ठाण्यामध्ये, आपल्या म्हणजे पालघर आता आपला पूर्वीचा एकत्र ठाणा, साताऱ्यामध्ये. भयानक गोष्ट अशी लपवली गेली की जेव्हा शिवाजी महाराजांच्या मृत्यूपश्चात सत्ता गेली, मराठ्यांचं साम्राज्य गेलं, त्या काळचे राजे प्रतापसिंग भोसले, त्या काळचे प्रतापसिंग भोसले, आणि त्यांना जेव्हा सिंहासनावरून खाली उतरवलं, बघा मी इतिहासाच्या नोंदीप्रमाणे बोलतो, मनातलं बोलत नाही, तर त्यांना परत खुर्चीवर बसवावं शिवाजी महाराजांच्या, जे आपल्या प्रत्येकाचं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, तुमचं आमचं नव्हे, या जगातल्या प्रत्येक भारतीयाचं, जगात कुठेही असले शिवाजी महाराज त्यांचा आधारस्तंभ आहे, आराध्य दैवत आहे. आणि त्या महाराजांच्या वंशजाला पुन्हा सिंहासनावर बसवण्यासाठी ही लढाईसाठी आमचा राघोजी भांगरा साताऱ्याला जाऊन लढलेला इतिहासात नोंद आहे, लक्षात घ्या. पण आदिवासी क्रांतिकारक असल्यामुळे त्याचं नाव कसं पुसेल आणि कसं इतिहासात उल्लेख होणार नाही याची व्यवस्था त्या काळच्या बुरसटलेल्या मानसिकतेच्या लोकांनी केली असेल. तर इतिहास लिहिणारे कोण होते? ते गरीब सर्वसामान्य नव्हते. कोणतरी राजाची, त्या काळच्या सत्ताधाऱ्याची लाचारी करतो, त्याचे तळवे चाटतो, हुजरेगिरी करतो, तो लिहेल ना. तुमच्या आमच्यासारखं लिखाण रेकॉर्डला येईल का? नाही येणार. आता सोशल मीडिया आल्यामुळं आपण सर्वसामान्याने लिहिलेलंही ते पंतप्रधानांपर्यंत पोहोचू शकतं. एवढ्या सोशल मीडियाने आपल्याला आता एक व्यासपीठ निर्माण करू. पूर्वीच्या काळामध्ये असं नव्हतं. ठराविक लोक लिहितील तोच इतिहास, ठराविक लोक सांगतील तोच कायदा आणि ठराविक लोक बनवतील तोच नियम. पण या सगळ्या कालावधीत एका आदिवासी क्रांतिकारकाचं योगदान या स्वातंत्र्यामध्ये किती महत्त्वाचं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज अशा महान विभूतीने म्हणजे 1848ला फाशीचा पण इतिहास आहे. मला अभिमान आहे की जेव्हा राघोजी भांगरांचं स्मारक आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये तयार झालं, त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. माननीय विवेक भाऊ त्या कार्यक्रमाला होते, मधुकरराव पिचड आदिवासी विकास मंत्री होते आणि आपल्याकडे जे आपल्यामध्ये नाही आहेत आता, ज्यांचं आदिवासी <clears throat> चळवळीचं महत्त्वाचं योगदान असे काळूराम काका धोदडे हे त्या कार्यक्रमाला होते.
आणि त्यानंतर पुन्हा एकदा राघोजी भांगरांची जयंती आल्यानंतरही आम्ही जेलमध्ये होतो. म्हणजे मला सेंट्रल जेलला आम्ही असताना तिथेच तो कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात मला सहभागी आलं. मी आंदोलनाच्या गुन्ह्यामध्ये तुमच्या पालघर जिल्ह्यातल्या जेलमध्ये असताना तो कार्यक्रम झाला. तर ठाणे जेलमध्ये त्यांना जेव्हा फाशी दिली, पंढरपूरवरून अटक केला आणि ठाणे जेलला फाशी, तर तुम्हाला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण एकदा फासाचा दोर तुटला त्यांना. जेव्हा 13 एप्रिलला, तारीख लक्षात घ्या, 13 एप्रिल 1848ला फाशी दिली तेव्हा दोर तुटला. पहिला असा क्रांतिकारक देशद्रोहाच्या गुन्ह्यातला ज्याला फासावर चढवला आणि दोर तुटला, असा भला मोठा बलाढ्य गडी असे राघोजी भांगरा होते. दुसऱ्यांदा त्यांना पुन्हा एकदा 2 मेला, बरोबर ना, 2 मे 1848ला, म्हणजे मला वाटतं 1-1.5 महिन्याने त्यांना परत फाशी दिली. फाशी कशाने दिली? साखळाच्या दांडाने फाशी दिली. म्हणजे साखळाचा जो साखळदंड, त्यांना माहिती का, दोरी या आदिवासी वाघाला, या एका बलाढ्य क्रांतिकारकाला आपली दोर काफी नाहीये फासावर लटकवण्यासाठी. इंग्रजांनी अत्याचार करण्यात इंग्रज एक्सपर्ट होते. कुठल्या प्रकारचा अत्याचार त्यांनी शोधून काढला नाही तर नाही, तर त्यांनी साखळदंड आणला, साखळी आणली लोखंडी, आणि साखळेने आमच्या या आदिवासी क्रांतिकारकाला ठाण्याच्या जेलमध्ये फासावर लटकवण्यात आलं. तेव्हा त्याचा अंत झाला. जर कदाचित तेव्हा पकडलं नसतं तर अजून 200-500 इंग्रजांचा नसतं नाबूद केला असता. शेकडो इंग्रजांना त्यांनी तलवारीने कापून टाकलं. हा इतिहास आहे. या निमित्तानं बोरसाहेब वाईट असं वाटतंय पाटील साहेब की 1848ला एका आदिवासी क्रांतिकारकाने देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती दिली. राघोजी भांगरा एकटे नव्हते, शेकडोंची फौज त्याने बनवली. त्या नगर जिल्ह्यामधल्या सह्याद्रीच्या रांगांमध्ये शेकडो आदिवासी क्रांतिकारक किंवा सहकारी त्यांनी उभे केले आणि त्यांच्याबरोबर एक मोठी फौज त्यांनी उभी केली होती. या लोकांनी त्या काळामधल्या आदिवासींवर होणाऱ्या अत्याचारासाठी बंड पुकारला आणि इंग्रजांशी दोन हात केले. त्यानंतर इंग्रज गेले, 1857चा लढा, 1947ला आपण स्वतंत्र झालो, 50ला राज्यघटना आली. प्रजेने चालवलेला प्रजेची सत्ता, काय लोकांनी चालवलेला लोकांचा देश, खरंच आपण चालवतो का हा प्रश्न आपण आपण स्वतःला विचारला पाहिजे. खरंच हा प्रजेने चालवलेला देश आहे का? सत्तेमध्ये कोण आहे, विरोधात कोण आहे हा प्रश्नच नाहीये. स्वातंत्र्याला आता 80 वर्ष पूर्ण होतील, 78-79 झाले, आता 80 वर्ष पूर्ण होतील. म्हणजे स्वातंत्र्य दिनी जन्मलेला माणूस आजच्या घडीला 80 वर्षाचा म्हातारा असेल, जर खरंच चांगलं खात असेल, शेतकरी असेल तर तो जिवंत असेल, तर 50-60 वर्षाला आपली विकेट पडते. 80 वर्ष झाले स्वातंत्र्य होतील आता 80. पण आजही राघोजी भांगरांच्या काळात प्रश्न थोडे वेगळे असले, अत्याचाराचा प्रकार वेगळा असेल, पण आजही माझा गरीब कष्टकरी आदिवासी बांधव वेगवेगळ्या प्रकारच्या अन्यायाला बळी जातोय.
असं नाहीये की फक्त आदिवासी बांधवांवर अन्याय होतो, आदिवासी बांधवांबरोबर इतर समाजाचे जे गरीब बांधव आहेत त्यांच्यावरही आज अन्याय आहे वेगवेगळ्या प्रकारचा. ज्यांच्या पाठीशी कोण नाही, ज्यांना सत्तेचा सपोर्ट नाही किंवा ज्यांच्या बरोबर बोलणारा कोण नाही, तो माणूस आजही अन्यायग्रस्तच आहे. मग तो तुम्हाला वाटत असेल की पालघरमधल्या आदिवासी भागात, अजिबात नाही, गैरसमज आहे. ठाणे आणि पालघर यातला जो शहरी भाग आहे इथेही जाऊन बघितलेले आम्ही. ज्या ठिकाणी कल्याण डोंबिवलीमध्ये मोठमोठ्या इमारती दिसतात, टोलेजंग 50-50 माळ्याचे टॉवर दिसतात, त्या टॉवरच्या हाकेच्या अंतरावर मागच्या साईडला असलेला कातकरी बांधव आजही खितपत पडलेला आहे. कचरा वेचून त्यातून भंगार काढून बिचारा उदरनिर्वाह करतो. म्हणजे असं समजू नका तुम्ही की पालघरमध्ये दुर्गम भागात आदिवासी अन्याय. ठाणे शहरात माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं शहर, ते मुख्यमंत्री होऊन गेले. ठाणे शहरामध्ये आदिवासी वाडीवर लाईट नेण्यासाठी फॉरेस्टवाले विरोध करतात, म्हणजे आदिवासी वाडीवर लाईट नाहीये. ज्या ठाणे शहरामध्ये मोठमोठे फार्म हाऊस मोठमोठ्या नेत्यांचे आहेत, करोडचे बंगले फॉरेस्टमध्ये, येऊरमध्ये फार्म हाऊस, पण त्याच येऊरच्या आदिवासी वाडीमध्ये लाईट नाही न्यायची का? तर फॉरेस्टमध्ये खोदायला लागेल, रस्ता नाही न्यायचा, फॉरेस्टमध्ये खोदायला लागेल, संघर्ष करावा लागला. म्हणजे अन्याय शहर असो ग्रामीण भाग असो, अन्याय सगळ्याकडे आहे. अन्याय आदिवासींवर आहे, त्याचबरोबर अन्याय भूमिपुत्रांवर आहे. मी जबाबदार नाही बोलतो, लक्षात घ्या. भूमिपुत्र आहेत आपण, भूमिपुत्रांवर अन्याय. मग ते आदिवासी असतील, कुणबी असतील, आगरी असतील, कोळी असतील, बौद्ध असतील, इतर जाती धर्माचे भंडारी असतील, पण जो गरीब सामान्य भूमिपुत्र आहे तो आज वेगवेगळ्या अन्यायाला सामोरं जातो. माझ्यासोबत सत्ताधारी पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, तरी पण मी जबाबदार नाही बोलतो आणि तेही नाकारणार नाही की वडोदरा आला, समृद्धी आली, वाढवण बंदर येतंय, पण आमच्या विकासाची गॅरंटी आहे का हो? की या सगळ्या विकासानंतर माझ्या जव्हार, मोखाडा, पालघरमधलं कुपोषण संपण्याची गॅरंटी कोणी देईल का? माझ्या जव्हार, मोखाडा, विक्रमगड, पालघर, डहाणू, कासा भागातलं स्थलांतर थांबवायची गॅरंटी देईल का? इथला माणूस आपल्या घराला काट्या बांधतो, झुडपं बांधतो, काकूड बांधतो आणि दरवाजाला टाळा ठोकून पोराबाळांना घेऊन भिवंडी, ठाणे, रायगड, वीटभट्टीवर जातो. जातो की नाही? जगायला जातो आम्ही. काय सांगतो, काय सांगतात लोक, आपली जगायला जातो. अरे म्हणजे जगायला आम्हाला आमच्या घरी तुम्ही जगू नाही शकत, जगून देऊ नाही शकत आम्हाला. मग कोणीही सरकार असू दे, आज भाजप एक, परवा आधी काँग्रेस होती, सरकार कोणी असू दे, संवेदना संपलेली व्यवस्था आहे आपल्या, लक्षात घ्या.
काय अवस्था आहे लोकांची आम्ही बघतो ना. अंबाडीला येऊन उघड्यावर साहेब राहावं लागतं, उघड्यावर. अंबाडीला आपल्या मजुरांना उपचार मिळावा म्हणून आम्ही क्लिनिक सुरू केलं. म्हणजे आपल्या परीने प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करतो. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की राघोजी भांगरांना अभिवादन करताना किंवा इथे धारातीर्थी पडलेल्या माझ्या आदिवासी क्रांतिकारकांना अभिवादन करताना मी बोलतो ते लक्षात येतं तुमच्या? फक्त अभिवादन करून घरी जायचं नाही, तर त्यांच्याकडून काहीतरी संदेश घेऊन आपण घरी गेलो पाहिजे की ते कशासाठी लढले होते. सरणावरती आज आमची पेटतात प्रेते. क्रांतिकारक काय बोलले लक्षात घ्या. सरणावरती आज आमची पेटतात प्रेते, या ज्वालेतून उठतील भावी क्रांतीचे नेते. त्यांना अपेक्षा होती की आम्ही मरतोय, आम्ही फासावर जातोय, गोळ्या झेलतोय, आम्ही सरणावर जातोय, पण आम्ही मरणं आमचं व्यर्थ जाणार नाही. कोणीतरी आमची प्रेरणा घेऊन लढाईमध्ये उतरेल आणि ही लढाई वाढवेल. 13 वर्षाचा शिरीष कुमार नंदुरबारमध्ये सांगतोय, युनियन जॅक खाली उतरव. इंग्रजांच्या अधिकाऱ्यांना सांगतो, युनियन जॅक म्हणजे काय? इंग्रजांचा झेंडा. तसं आपला तिरंगा, त्याच्या आधी युनियन जॅक. गांधीजींनी सांगितलं, चले जाओ, भारत छोडो. 13 वर्षाचा पोरगा हो. जाऊन आलो नंदुरबारला, जाऊन त्यांच्या स्मारकाला अभिवादन करण्याची संधी मिळाली. युनियन जॅक खाली उतरव, तर इंग्रजा, अरे पोरा जा घरी, 13 वर्षाचा पोरगा, तू काय नखरे करतो, जा घरी. 6वी 7वीला असेल ना तो. नाही जाणार मी, झेंडा खाली उतरव, तिरंगा फडकवायचा आहे. इंग्रज अधिकारी गोळी मारतो, 13 वर्षाच्या पोराच्या छातीवर गोळी पडते, लक्षात घ्या. विचार करून डोळ्यात पाणी येतं. 13 वर्षाच्या पोराच्या छातीवर त्या मोठ्या 2 नळीच्या बंदुकीतून जेव्हा गोळी लागेल तेव्हा काय अवस्था झाली असेल. त्या इंग्रज अधिकाऱ्याला साहेब दया येते की अरे मी एवढ्या बारीक पोराला गोळी मारली, रक्त बंबाळ पडलाय, त्याला जाऊन पाणी पाजावं. पाणी घेऊन गेला. काय बोलला तो शिरीष कुमार? शिवणार नाही तव पाण्याला, तू देशद्रोही झालास. काय बोलला? तुझ्या पाण्याला पण मी शिवणार नाही. तू माझ्या देशावर इंग्रजांच्या बरोबर इंग्रजांचं काम करून माझ्या लोकांवर अत्याचार करतो, माझ्या देशाचं स्वातंत्र्य हिरावून घेतलंय, तुझ्या पाण्याला मी शिवणार नाही. आणि जीव सोडला. मित्रांनो, हे असे हजारो क्रांतिकारक आपल्या स्वातंत्र्यासाठी मरण पावले. स्वातंत्र्याची फळं चाखतंय कोण? मुठभर लोक स्वातंत्र्याची फळं चाखतात आणि माझा भारतीय, माझा गरीब आदिवासी कष्टकरी बांधव आज ही अत्याचार, अन्याय आणि दारिद्र्याचे चटके भोगतोय. भोगतोय की नाही? तुम्ही सुखी आहेत का मला सांगा? का सगळे प्रश्न सुटलेत तुमचे?
जर तुमच्यापैकी एकाने मला सांगितलं की पालघर जिल्ह्यामध्ये आता प्रश्न नाही, सुरेश भाऊला मी हात जोडून विनंती करेन की संघटना बंद कर. आजच्या दिवशी श्रमसैनिक संघटना तुम्ही बंद करा. आहे कोणी सांगणार? प्रश्न आहेत की नाही? वनजमीनचा प्रश्न आहे, कातकऱ्यांच्या विकासाचा प्रश्न आहे, स्थलांतराचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, कुपोषणाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न आहे की नाही प्रश्न? गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न, घरकुलांचा प्रश्न, शेकडो प्रश्न प्रलंबित. आताच साहेबांनी सांगितलं जातीचा दाखला. अरे आम्ही मूल निवासी ना, या जिल्ह्याचा मूल निवासी कोण? इथला भूमिपुत्र कोण? आपण ना. आणि भूमिपुत्राकडे, मूल निवासीकडे जातीचा दाखला नाहीये, त्यांची अडचण बरोबर आहे. जोपर्यंत जातीचा पुरावा नाही तोपर्यंत ते कसे मान्य करतील? त्यांचा विभाग कसा मान्य करेल? त्याच्यासाठी पण आम्हाला संघर्ष करावा लागतो. इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचा विचार केला पाहिजे. जिल्हाधिकारी नाही तर इथल्या व्यवस्थेने विचार केला पाहिजे की आज पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी बांधवाला त्याच्याकडे असलेल्या कास्ट सर्टिफिकेट नसल्यामुळे त्याला ती जात सिद्ध करता येत नाही. साहेब, कास्ट सर्टिफिकेटचा तुम्ही विषय काढला, खरंच गंभीर विषय. त्या मी सांगतो तुम्हाला, 20, 25, 50 हजार लोकांकडे आजही पालघर जिल्ह्यामध्ये आधार कार्ड नसेल, अगदी जाहीरपणे आणि जबाबदारीने बोलतो. आणि कदाचित त्या आधार कार्डमुळे अनेकांना योजनेचा लाभ मिळत नसेल. पालघर काय ठाण्यामध्ये तीच परिस्थिती. माझं सगळ्यांना विनंती आहे, आपण मान्य करायला लाजायचं नसतं. मी असेल, सुरेश भाऊ असेल, ज्यांच्या तालमीत घडलो ते माननीय विवेक भाऊ पंडित असतील किंवा श्रमजीवी संघटना असेल, आम्हा प्रत्येकाला आमचे 15-20-20 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर काम करून आम्ही अन्यायाविरोधात लढण्याची जी आमच्यामध्ये चीड निर्माण केली ती संघटनेने आणि माननीय भाऊताईंनी केली आणि आमच्यापैकी कुणी नाकारणार नाही ते. मला वाटते माननीय भाऊंनी तुम्हा सगळ्यांना पदाधिकाऱ्यांना फोन करून शुभेच्छाही दिल्या. श्रम सैनिक संघटना स्थापन झाली ही कोणाच्या विरोधात किंवा कोणाला विरोध करायला स्थापन झाली नाही असं मला वाटतंय. आज खरं तर ही संघटना उद्घाटन होईल, शुभारंभ होईल याची मला कल्पना नव्हती. मला आमंत्रण होतं राघोजी भांगरा जयंतीनिमित्त. इथं आल्यावर मला कळलं की तुमच्या आज नियुक्ती वाटप आहे. तर कोणीही असं डोक्यात ठेवू नये की कुठली तरी नवीन संघटना स्थापन होते ती कोणाच्या विरोधात होते. भाजपचे पदाधिकारी उपस्थित शुभेच्छा दिल्या, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, काय कारण प्रश्न एवढे आहेत की लढणारी माणसं कमी आहेत, लक्षात घ्या. मी तर सांगतो, श्रमसैनिक संघटनेबरोबर अजून 4 संघटना तरुणांनी उभ्या केल्या पाहिजे तिकडे, बरोबर की नाही साहेब? की वेगवेगळ्या भागात जाऊन तुम्ही काम करा. स्वातंत्र्याला 80 वर्ष होऊन गेले, अजून जर आमचे मूलभूत प्रश्न सुटत नसतील तर सगळ्यांनी लढाईत उतरलं पाहिजे. नुसतं पत्रव्यवहार करून, नुसतं आपण आमदार खासदार निवडून देऊन आपले प्रश्न सुटणार नाही. जे 1950 पासून हे आमदार खासदार निवडून येतात.
या वर्षी आमदाराची प्रॉपर्टी 5 कोटी असेल तर लिहून घ्या, पुढच्या 5 वर्षात रेकॉर्डला त्याची प्रॉपर्टी 25 कोटी असते. बरोबर आहे ना? त्यांचे तिजोऱ्या भरतील, त्यांच्या जवळची माणसं कोट्याधीश होतील, गरीबाचं भलं होणार नाही. श्रमसैनिक संघटनेसारख्या अजून 4-2 संघटना पालघरमध्ये निर्माण झाल्या पाहिजेत. कोणी डहाणूत जाऊन काम केलं पाहिजे, कोणी तलासरीत काम केलं पाहिजे. आणि इथे जुन्या ज्या प्रस्थापित संघटना आहेत त्यांनीही यांना साथ दिली पाहिजे की बाबांनो, तुमच्याकडे 50 गाव आहेत, पण पालघरमध्ये अजून 200-250 गावं शिल्लक आहेत. तुमच्याकडे 50,000 सभासद आहेत, तर पालघर जिल्ह्यामध्ये अजून 4.5-5 लाख लोक शिल्लक आहेत, गरीब कष्टकरू की ज्यांना गरज आहे कोणातरी. तर तुम्ही इकडे करा, आम्ही इकडे करतो, तुम्ही इकडे करा. कोणीही या लोकांचं बळ हिसकावून नाही घेतलं पाहिजे, यांना बळ दिलं पाहिजे. मला वाटत नाही की इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांपैकी एकाकडे 4 चाकी गाडी असेल, एकाचाही मोठा बंगला असेल. मी खात्रीने सांगेन साहेब की त्यांच्या घरीही 8 दिवस जर ते घरी नाही गेले तर कदाचित त्यांच्या घरी 8 दिवसातली 4 दिवसाची चूल विझलेली असेल. बरोबर बोलतोय मी? स्वतःची चूल विझण्याची परिस्थिती असताना जो लोकांसाठी लढायला पुढे येतो त्याला खऱ्या अर्थाने आज आपण त्याला बळ दिलं पाहिजे, त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. सगळ्या श्रमसैनिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करेन की त्यांच्याही घरी 18 विश्व दारिद्र्य, आमच्याही, आम्ही पण फार कोट्याधीश कोणी नाही आमच्यापैकी. आता माझ्याबरोबर नवनाथ भोये, कातकरी उभा नवनाथ, वीटभट्टीवर काम कुठे, वीटभट्टीवर काम केला कातकरी समाजाचा कार्यकर्ता. माझ्याबरोबर महेश ठाकरे कुठे गेला, स्वतः फायर ब्रिगेडमध्ये काम करतो, थोडा पगार 17-18 हजार पगार, पण ज्या दिवशी लढाईची वेळ येते त्या दिवशी सुट्टी टाकतो, 5 दिवस कामाला नाही भाऊ, लढाई येते. नवनाथ भोये आजही मला वाटते आत्ता त्याला कुठेतरी पक्क त्याचं विटांचं, पक्क पण बोलता येणार नाही, विटांचं थोडंफार घराचं काम त्यांनी चालू केलंय, पण आता पण कुडांच्या घरात राहणारा, पण ठाणे, पालघर, रायगडमध्येही आदिवासी कष्टकरी कातकऱ्यांसाठी काम करणारा माणूस आहे. ही अशी माणसं आपल्याला मोठी केली पाहिजे. कसं आहे, आजकाल परिस्थिती अशी आहे की खरं बोलणाऱ्याचं जमान नाही किंवा स्पष्ट बोलणाऱ्याचं जमान नाही. स्पष्ट बोलणारा आणि खरं बोलणाऱ्यांना साईड लाईन केलं जातं. मग ते राजकारण असू दे साहेब की समाजकारण असू दे की पोलीस खाता असू दे, पोलिसांनी एखाद्या त्याच्या साहेबाला काही चूक सांगितली तर त्याला कंट्रोल जमा केल्याशिवाय साहेब सोडत नाही. हा इतिहास आहे. त्यामुळे त्या विचारात आता पडू नका. ती वाघाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही, की वाघाला लागलेलं असतं चिखल, वाघ चिखलात माखलेला असतो, तो विचारतो काय रे माझ्या अंगाला काय वास येतो का? आता एक प्राणी येतो तिकडनं, हरिण येतंय, हो वास येतो माझ्या अंगाला, वास येतो बोलतो, त्याला मारून टाकतो.
तिकडनं दुसरा एक प्राणी येतो, ससा येतो. का रे, माझ्या अंगाला वास येतो का? मी घाण आहे का? तो हो, थोडासा वास येतो, काहीतरी लागलं तुमच्या अंगाला. सशाला मारून टाकतो वाघ. सहन नाही होत ना का, मी चुकलो, मी घाण लागले, माझ्या अंगाला चिखल उडलंय, कसं सांगतो? <clears throat> आता हे सगळं लांडगा बघत असतो. लांडग्याला विचारतो, काय रे बाबा, काय वास येतो का माझ्या अंगाला? तर राजा, जंगलाचा राजा प्रमुख, नाही साहेब, कुठं वास येतो, अतिशय सुंदर तुम्ही दिसता आणि एक चांगला सुवास तुमच्या अंगातून येतो, एक वेगळाच फ्रेग्रन्स बोलतो येतो, नैसर्गिक फ्रेग्रन्स. अरे वा वा वा. मग तो लांडगा त्या सिंहाच्या जंगलाच्या राजाच्या जवळ राहतो. जे असे लबाड लांडगे, जे लबाड लांडगे व्यवस्थेमध्ये असतील, सत्तेमध्ये असतील किंवा एखाद्या संघटनेमध्ये असतील, जे सत्य बोलत नाही, जे प्रमुखाला आवडतं तेच बोलतात, जे प्रमुखाला सत्य गोष्ट सांगत नाही, फक्त प्रमुखाला चांगलं वाटेल तेच सांगतात, ते लोक लांडग्यासारखे सत्तेत राहतात, लक्षात ठेवा. पण जो परखड बोलतो, राजाला तू राजा नागडा आहेस हे बोलायची ज्याच्यात हिंमत असते तो खरा बंडखोर असतो, लक्षात ठेवा. जो चुकला त्याला चुकीचं सांगायची हिंमत ज्याच्यामध्ये असते तो बंडखोर असतो. आणि हाच आपल्याला पायंडा, हीच परंपरा आणि हीच प्रेरणा आपल्याला राघोजी भांगरांनी दिली की इंग्रजांना त्यांनी सांगितलं की इंग्रज तुम्ही चुकीचे वागता, सावकारांना तुम्ही चुकीचे वागता, राजा तू चुकीचा वागतो, तू अन्याय करतो, अत्याचार करतो आणि तू अत्याचारावर आवाज उठवत नाही. आणि म्हणून राघोजी भांगरा हे क्रांतिकारक लढले, बंड केलं, संघर्ष केला, आपल्या लोकांना न्याय दिला आणि ते फासावर गेले. तशी ही सगळी बंडखोर संघटनेचे कार्यकर्ते आणि जे लढाऊ कार्यकर्ते आहेत हे या भागातल्या गरीब कष्टकरी आदिवासी भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी सक्षमपणे काम करतील असा मला विश्वास आहे. तुम्ही जे काम हाती घेतलंय त्यात तुम्हाला भरभरून यश येऊ दे. तुम्ही लोकांच्या डोळ्यातले अश्रू, माननीय विवेक भाऊंनी आपल्याला हेच शिकवलं की गरिबाच्या अन्यायग्रस्ताच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला पुसायचे. माननीय भाऊ अजूनही या वयातही अजून काम करतात, धडपडतात किंवा भाऊंचं वय झालंय, आजारी असतानाही भाऊ बाहेर पडतात. आत्ता भाऊ उपोषणाला बसले ठाण्याला, आत्मक्लेश आंदोलन केलं, याआधी पालघरमध्ये 9 दिवस आंदोलन झालं, ठाण्यामध्ये झालं 13 दिवस. म्हणजे त्या वयातही तो माणूस आजही लोकांसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करतो. तर त्याची प्रेरणा घेतलेली आपण माणसं आहेत, त्या माणसाने घडवलेली आपण माणसं आहेत. आपण कुठेही असलो तरी आपण गरिबांचे, कष्टकऱ्यांचे, अन्यायग्रस्तांचे अश्रू पुसण्याचं काम आपण करू. आणि ते काम जोपर्यंत आपल्यामध्ये बळ आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, कुठे जिथे असू तिथे तुम्ही संघटना करा, एकटे राहा, सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करा, पण अन्यायग्रस्त गरिबांचे अश्रू पुसण्याचं, त्यांना आपल्या परीने, आपल्या ताकदीने, आपल्या क्षमतेने न्याय देण्याचा प्रयत्न करण्याचं काम तुम्ही सगळे कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा राघोजी भांगरांना विनम्र अभिवादन करतो. ते लढले म्हणून आज आपण स्वतंत्र आहोत याची जाणीव माझ्या मनात आहे, आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. त्यासाठी त्यांचे मी त्रिवार आभार व्यक्त करतो. इथे हुतात्मा स्मारकामध्ये ज्यांचा इंग्रजांनी बळी घेतला, ज्यांना शहीद केले, त्या सगळ्या आदिवासी क्रांतिकारकांचा त्यांना मी अभिवादन करतो. तुम्ही सगळे इथे आले आणि शांतपणे माझं ऐकून घेतलं. या श्रमसैनिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांचं बळ तुम्ही वाढवलं, तुमचे मी आभार व्यक्त करतो. सगळ्या मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. फक्त एक शेवटचा कार्यक्रम असा करतो की सुरेश भाऊनी सगळ्यांच्या नियुक्त्या केल्या उपाध्यक्षापासून, बरोबर ना? तर तुम्ही एकदा मला वाटते पुढे यावं आणि अध्यक्ष म्हणून आम्ही सगळे मान्यवर तुम्हाला शुभेच्छा देऊ इच्छितो. त्या शुभेच्छा तुम्ही स्वीकारा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जिंदाबाद.